नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. डॉ.समिधा नटावदकर यांच्या नेतृत्वात कोलकाता येथील घटनेच्या नंदुरबार येथे निषेध. सविस्तर बातमी अशी. कोलकाता येथील डॉक्टर भगिनीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबारतर्फे आज निषेध व्यक्त करण्यात आला. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे doctor, nurses, nursing college nurses, वैद्यकीय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व बालरोगतज्ञ व सामाजिक कार्यकर्त्या डॉ.समिधा नटावदकर यांनी केला. सोबत उपस्थित डॉक्टर निलेश वळवी, नीलिमा वळवी, मनीषा वळवी आदी medical college staff, civil hospital staff, medical college विद्यार्थी उपस्थित होते. हा मोर्चा नेहरू पुतळा, गांधी पुतळा, नगर परिषद, एकलव्य विद्यालय, नेहरू पुतळा या मार्गे निघाला. मोर्चाची सांगता डॉक्टर व जनरल सेक्रेटरी अथर्व पवार यांच्या भाषणाने झाली. या घटनेविषयी प्रतिक्रिया देताना डॉ.समिधा नटावदकर.
कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी, लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे झाली, परंतु आज आज देखील अठ्याहत्तर वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाहीये. आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.